हद्दवाढ भागातील पाणी, ड्रेनेज आणि रस्त्याची समस्या दूर करू असं आश्वासन धर्मराज काडादी यांनी दिलं आहे.
दक्षिण विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी विकास कामांची अपेक्षा बाळगून मोठ्या विश्वासानं 10 वर्ष भाजपच्या आमदाराला निवडून दिलं. मात्र त्यांनी जनतेचा अपेक्षाभंग केला. मतदारसंघातील मूलभूत प्रश्न सोडवण्याऐवजी त्यांनी द्वेषाचं आणि सूडाचं राजकारण केलं. गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता असूनही हा मतदारसंघ विकासापासून वंचित राहिला. जनतेला समस्यांच्या खाईत लोटणाऱ्या लोकप्रतिनिधीला या निवडणुकीत पराभूत करून मतदारसंघातील पाणी, ड्रेनेज, रस्ते यासह मूलभूत प्रश्न सोडवण्याकरता आपल्याला विजयी करावं असं आवाहन सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार व सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांनी केलं.
एक तर विकासाचं काम नाही आहे, त्या चांगल्या योजना बंद पडल्या आणि त्याचबरोबर एक द्वेष भावनेने सर्व सहकारी संस्थांना, वेगवेगळ्या गटांना, वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम केलं. त्या ठिकाणी कुठली मागणी, कुठल्या अडचणी सांगायला गेलं तर उद्धट अशा पद्धतीचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं जायचं. अशा पद्धतीचा लोकप्रतिनिधी हा लोकप्रतिनिधी असू शकत नाही आणि म्हणून यात बदल करण्यासाठी आपण सर्वजण त्या ठिकाणी तयार आहोत. त्या दृष्टिकोनातून संपूर्ण मतदारसंघात, मग तो ग्रामीण भाग असू दे किंवा या ठिकाणच्या शहराचा हा हद्दवाढीचा भाग असू दे, तो वर साखर कारखान्यापासून त्या ठिकाणी साखर कारखान्यापासून सनगर वस्तीपर्यंत या नागरिकांचा सहनशीलतेचा अंत या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं एक उद्रेक जनतेमधून निर्माण झालेला आहे आणि म्हणून ही निवडणूक ही जनतेची निवडणूक आहे असं मी म्हणेन.
बुधवारी विजापूर रस्त्यावरील सैफुल येथून धर्मराज काडादी यांची भव्य पदयात्रा काढण्यात आली. तरुणाई, महिला, ज्येष्ठ नागरिक या पदयात्रेत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सैफुल चौकात ज्येष्ठ नागरिक काशीनाथ हिंगमेरे यांनी काडादी यांचं पुष्पहार घालून स्वागत केलं. पदयात्रेची ओम गर्जना चौकात सांगता झाली. त्यानंतर कॉर्नर सभेत काडादी यांनी मतदारांशी संवाद साधला. सैफुल चौकापासून निघालेली ही पदयात्रा चिंतामणी गणपतीनगर, वैष्णवी माता मंदिर, सवेरा नगर, कोळी समाज सोसायटी, कांचन नगर मार्गे ओम गर्जना चौक इथं विसर्जित झाल्यानंतर तिथं कॉर्नर बैठक घेण्यात आली. तिथं आंबण्णा कोळी यांनी काडादी यांचं स्वागत केलं. पदयात्रेच्या स्वागतार्ह नागरिकांनी आपल्या घरासमोर सडा संमार्जन करून रांगोळी रेखाटली होती. नागरिकांनी जेसीबीतून काडादी यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांचं स्वागत केलं. महिलांनी औक्षण करून काडादी यांना आशीर्वाद दिले. या पदयात्रेत श्रीदीप हासापुरे, शिवानंद होनराव, शिवानंद पाटील, प्रदीप व संदीप पाटील, रावसाहेब वनमाने, संजीव कुमार कोळी, सिद्धाराम चाकोते यांच्यासह तरुणाई, महिला, ज्येष्ठ नागरिक आदी सहभागी झाले होते.